नमस्कार. तर पुरातन काळापासून चालत आलेला एक रांगडा मर्दानी मर्दांचा पवित्र खेळ म्हणजेच कुस्ती. तर पूर्वीच्या काळी कुस्ती या खेळाकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन फार वेगळा होता, पण अलीकडच्या काळात कुस्तीकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदललेला आहे आणि त्याची कारणं देखील तशीच आहेत. नुरा कुस्ती, डोपिंग, खोट्या प्रतिष्ठेसाठी, क्षणिक आनंदासाठी, तात्पुरत्या समाधानासाठी पैलवान, पालक, वस्ताद, प्रशिक्षक, कोच यांच्यात चालू असणारं अंतर्गत राजकारण यामुळं कुस्तीला खरोखरच गालबोट लागण्याची वेळ आलेली आहे आणि लागलेलं देखील आहे. तर मी आपल्याला नुरा कुस्तीविषयी थोडक्यात बोलणार आहे. तर नुरा कुस्तीची सवय पैलवानाला कशी लागते, व्यसन कसं लागतं, नुरा कुस्तीचा उगम कुठून होतो आणि याला कारणीभूत कोण आहेत हे मी थोडक्यात सांगतो. तर आपण साधं उदाहरण घ्यायचं, एखादा दारुडा माणूस असतो, पेंडका माणूस, तर तो जन्मजात दारुडा नसतो. त्याच्या पोटात दारू गेल्यानंतर किंवा त्याला दारूची चव कळाल्यानंतर त्याला त्याचं व्यसन लागतं आणि तो दारुडा होतो. तसंच पैलवान तालमीत गेल्यानंतर लगेच नुरा कुस्ती खेळत नाही, तर तो जरा नावारूपाला आल्यानंतर ठराविक पालक, ठराविक वस्ताद खोट्या पस प्रतिष्ठेसाठी, क्षणिक आनंदासाठी, तात्पुरत्या समाधानासाठी, वाहवा मिळवण्यासाठी गावचं मैदान, गाव गावच्या यात्रेचं मैदान, पै पाहुण्यांच्या गावात वाहवा मिळवण्यासाठी त्या पैलवानाला नुरा कुस्ती खेळण्यास भाग पाडतात आणि तिथूनच त्याची सुरुवात होते, सवय लागते, व्यसन लागतं आणि त्या पैलवानाची उतरती कळा सुरू होते. आज आपण मैदानात बघतो, लहान पैलवानांच्या पेक्षा मोठ्या पैलवानात नुरा कुस्तीचं प्रमाण वाढलेलं आहे. तर ही नुरा कुस्ती बंद होण्यासाठी, हद्दपार होण्यासाठी पालक आणि वस्ताद यांनी जर खबरदारी घेतली, पालकांनी आपल्या मुलग्याला सांगायचं तू जर नुरा कुस्ती खेळलीस तर परत घरात पाय टाकायचा नाही, किंवा वस्तादने आपल्या पैलवानाला सांगायचं तू जर नुरा कुस्ती खेळला तर परत तालमीत प्रवेश करायचा नाही. तालीम आखाडा म्हणलं की हनुमानचा फोटो आला तर प्रत्येक आखाड्यात, प्रत्येक तालमीत त्या हनुमानच्या फोटोच्या खाली हे एक वाक्य लिहायचं, मी शपथ घेतो की लाल माती, कुस्ती आणि तालमीशी मी कायम एकनिष्ठ राहीन, कधीच गद्दारी करणार नाही. शिवाय तो हनुमानच्या फोटोच्या पाया पडायला लागल्यानंतर त्याचं तिथं लक्ष गेल्यानंतर त्याचं मनात थोडं तरी परिवर्तन होईल. आणि पालकांनी, वस्तादांनी आपल्या पैलवानाला असं सांगितलं पाहिजे की तू भले मैदानात पड, पण तुझा खेळ दाखव, तुझ्या खेळाची वाहवा झाली पाहिजे, तुझ्या काटा कुस्तीची चर्चा झाली पाहिजे, असा खेळ कर, तुझ्या कुस्तीसाठी बोली लागली पाहिजे, मैदानच्या तारखा मागं पुढं झाल्या पाहिजे, असा खेळ कर. असं जर वस्तादांनी आणि पालकांनी जर आपल्या पैलवानाला, आपल्या मुलग्याला ठणकावून सांगितलं तर कुस्ती या खेळाला ही जी लागलेली कीड आहे ही बिन औषधाची कीड मरून जाईल आणि कुस्तीला परत सोन्यासारखं दिवस येतील, हेही तितकंच सत्य आहे. तर मी पुढील भागात डोपिंगविषयी बोलणार आहे. धन्यवाद. जय बजरंग, जय श्रीराम.